हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Approximately. अप्रोक्सिमेटलीचा मराठीत अर्थ अंदाजे, सुमारे, अदमासे, साधारणतः किंवा ठोकळमानाने होत आहे. अप्रोक्सिमेटलीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The area is approximately four hundred square kilometers. दुसरा वाक्य आहे, The journey took approximately ten hours. तिसरा वाक्य आहे, The plane will be landing in approximately thirty minutes. चौथा वाक्य आहे, The battery allows approximately one forty five minutes of talk time. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.